या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गळ्याच्या उंचीप्रमाणे शोल्डर आणि मुंढ्याचा चार्ट बघितला होता. कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजच्या पुढच्या भागाची आणि मागच्या भागाची जी गळ्याची उंची आहे ती जर नॉर्मल असेल तर त्यासाठी एक चार्ट आहे. ज्या वेळेला ब्लाऊजच्या गळ्याची उंची ही कमी असते किंवा डीप गळा असतो त्यावेळेला मागचा आणि पुढचा जो भाग आहे त्याचं जे कटिंग आहे ते आपल्याला वेगवेगळं करावं लागतं. तर आज इथे डायरेक्ट कापडावर कटिंग करून मी दाखवणार आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही इथे पेपर कटिंगसुद्धा करून घेऊ शकता पहिले आणि त्यानंतर कापडावर ठेवून ते कट करू शकता. मागच्या भागाचं माप या ठिकाणी मी टाकते. त्यासाठी मी पहिले ब्लाऊजची जी उंची होती त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन प्लस करून घेतलं. मागचा जो गळा आहे त्याची उंची मला 3.5 इंच ठेवायची आहे, म्हणून या ठिकाणी शोल्डर जे आहे ते मी टाकलं आहे 7 इंच. 7 इंचावर जे शोल्डरचं मार्किंग मी केलेलं होतं ते खालपर्यंत 7 इंचावर टाकलेलं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी रेष ओढून घेतली आहे. हे जे blouse मला शिवायचं आहे त्याचा पुढचा जो भाग आहे तो नॉर्मल आहे आणि मागचा जो भाग आहे तो बंद गळ्याचा आहे. त्यामुळे याचं कटिंग करत असताना मागच्या भागाचं आणि पुढच्या भागाचं कटिंग हे मी वेगवेगळं करते. आपण यापूर्वी सुद्धा Boatneck ब्लाऊजचं पेपर कटिंग आणि त्यानंतर फॅब्रिक कटिंग करून blouse शिवलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा ब्लाऊजचा पुढचा जो भाग आहे तो जर नॉर्मल असेल आणि मागचा जो भाग आहे तो बोटनेकचा असेल तर त्यावेळेला पेपर कटिंग कसं करायचं, blouse कसं शिवायचं हे आपण पाहिलं होतं. त्याचप्रमाणे ब्लाऊजचा पुढचा जो गळा आहे तो पण जर छोटा असेल म्हणजेच बोटनेकचा असेल आणि मागचा गळासुद्धा छोटा असेल म्हणजेच बोटनेकचा असेल तर ते सुद्धा पेपर कटिंग कसं करायचं आणि blouse कसं शिवायचं ते सुद्धा आपण पाहिलं आहे. तरीसुद्धा बऱ्याच जणींना या ठिकाणी प्रश्न पडत असतात की जर आपण पुढच्या भागाचं जे शोल्डर आहे ते कमी घेतोय आणि मागच्या भागाचं शोल्डर जास्त घेतोय तर आपण जेव्हा मागचा आणि पुढच्या भागाचं शोल्डर जोडत असतो त्यावेळेला काही प्रॉब्लेम येतो का, किंवा आपण जेव्हा बाही जोडत असतो त्यावेळेला काही प्रॉब्लेम येतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आता ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे, आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग केलं होतं ते पेपर कटिंग या ठिकाणी मी घेतलंय. या पेपर कटिंगमध्ये हा जो भाग आहे तर त्याचं वरच्या बाजूने शोल्डर पट्टी जी आहे ती तुम्हाला दिसते आणि हे जे पेपर कटिंग आहे ते अगदी नॉर्मल आहे. म्हणजे इथे पाहू शकता तुम्ही शोल्डर जे आहे ते असं इथपर्यंत घेतलेलं होतं मी. या पेपर कटिंगचं शोल्डर जे आहे ते 5 इंच घेतलं होतं मी. 2.5 इंच गळा रुंदी आणि उरलेली जी शोल्डर पट्टी आहे ती 3 इंच. आणि आता या मागच्या भागाचं जे शोल्डर आहे ते तुम्हाला दाखवते. हे घेतलंय 7 इंच आणि जी गळ्याची पट्टी आहे ती मी घेतलेली आहे 3 इंच. आता मागच्या आणि पुढच्या भागाचं जे शोल्डरचं माप आहे त्यामध्ये एवढं अंतर असून सुद्धा आपलं blouse परफेक्ट कसं तयार होईल असा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला नक्कीच पडलेला आहे आणि याची उत्तरं सुद्धा तुम्हाला पुढे मिळणारच आहेत.
तर मागचा जो भाग आहे त्याचं मी मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो इथे मी आपला नॉर्मल जे पेपर कटिंग आहे ते इथे ठेवून घेते. आता हे जे blouse आहे हे princess cut blouse मला शिवायचं आहे, पण तुम्हाला जर Katori Blouse शिवायचं असेल, four tucks blouse शिवायचं असेल किंवा princess cut blouse पण क्रॉसपट्टीचं शिवायचं असेल तर तुमचं जे आपलं रेग्युलर मापाने तयार केलेलं जे पेपर कटिंग आहे हे पेपर कटिंग तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि मागचा पुढचा भाग जरी आपला वेगवेगळा असेल तरीसुद्धा तो शिवत असताना अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाहीये याची खात्री मी तुम्हाला नक्कीच देऊ शकते. आता आपण जसं Boatneck ब्लाऊजचं बघितलं की गळ्याची उंची जर लहान असेल तर आपण शोल्डर हे जास्त घेतलेलं आहे, पण याच्याच उलट जर गळ्याची जी उंची आहे ती आपली मोठी असेल म्हणजेच डीप गळा असेल तर तेव्हासुद्धा मागच्या आणि पुढच्या भागाचं जे कटिंग आहे ते आपल्याला वेगवेगळंच करायचं आहे. ब्लाऊजचा मागचा जो गळा आहे तो जर डीप गळा असेल तर मागच्या गळ्याचं जे शोल्डर आहे ते आपल्याला कमी घ्यावं लागतं, पुढचा जो भाग आहे तो नॉर्मल असतो. त्याचा आपला एक सेपरेट व्हिडिओ आहे आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पुढच्या भागाचं जे कटिंग केलेलं आहे ते सर्व बाजूंनी मी जोडून घेणार आहे. त्यानंतर आपण रेग्युलर पद्धतीने जसा पुढचा भाग तयार करतो त्याच पद्धतीने पुढचा भाग या ठिकाणी तयार करून घेणार आहे. आता हा जो मागचा भाग आहे त्यासाठी कॅनव्हास पेपर न वापरता आपण गळा तयार करणार आहोत. गळ्याच्या खालच्या बाजूला जी पट्टी तयार होते ती मला 2.5 इंचाची पाहिजे म्हणून मी 3 इंच माप इथे टाकून घेतलं किंवा वरच्या बाजूने सुद्धा तुम्ही या ठिकाणी गळ्याची उंची टाकू शकता. त्यानंतर इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल तर इथे तुम्ही 3 इंच सुद्धा गळा रुंदी घेऊ शकता. या ठिकाणापासून आपल्याला इथे गळ्याला आकार द्यायचा आहे. पाण्याच्या थेंबाचा आकार या ठिकाणी मी देते. बोटनेकचा गळा तयार करत असताना कॅनव्हास पेपरचा वापर करून तो कसा तयार करायचा हे आपण आधी पाहिलेला आहे. हा गळा तयार करत असताना आपण कॅनव्हास पेपर वापरत नाहीये. तुम्ही जर कॅनव्हास पेपरचा वापर करत असणार तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन ठेवते. गळ्याचा हा जो आकार मी दिलेला आहे या आकाराऐवजी तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही दुसरासुद्धा शेप इथे देऊ शकता. अस्तरचं कटिंग केल्यानंतर आता हे जे मेन फॅब्रिक आहे ते इथे मी सरळ ठेवलं आहे. त्या सरळ कापडावरती अस्तर जे आहे ते असं मी उलट ठेवलं आहे. सरळ कापडावरती अगदी सेंटरवर व्यवस्थित ठेवून घेतलं आहे पहिले मी. आपण जेव्हा हे ओपन केलं त्यानंतर जी गळ्याची रुंदी आहे ती तुम्हाला एकदम मोठी दिसत असेल या ठिकाणी. पण जेव्हा आपलं अशा पद्धतीचं बंद गळ्याचं blouse असतं त्यावेळेला जी गळ्याची रुंदी आहे ती आपल्याला एवढी आवश्यकच असते आणि आपण जर ती तेवढी घेतली नाही आणि आपण जर मागचा गळा तयार करत असताना शोल्डरचं माप रेग्युलरच टाकलं आणि अशा पद्धतीचा जर गळा तयार करण्याचा प्रयत्न केला तर blouse शिवल्यानंतर दिसायला तर खूप छान दिसतं, पण घातल्यानंतर मात्र ते अजिबात कम्फर्टेबल राहत नाही.
मागचा जो भाग आहे तो एकदम ओढल्यासारखा होतो. पण आपण जर या पद्धतीने शोल्डर जे आहे ते जास्त घेतलं आणि त्यानंतर जर blouse शिवलं तर ते अंगात घातल्यावर एकदम कम्फर्टेबल तयार होतं. संपूर्ण गळ्यावरती आता आपल्याला हे टीप मारून जोडून घ्यायचं आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते इकडे तिकडे सरकू नये म्हणून इथे मी टाचण्यांचा वापर करून ते जोडून घेतलं पहिले. आणि त्यानंतर पाव इंचाचं मार्जिन घेऊन या ठिकाणी गळ्याचा जो आकार आहे त्यावर संपूर्ण बाजूने शिलाई मारून घेते. आपण ब्लाऊजचा जेव्हा रेग्युलर गळा तयार करत असतो, म्हणजे जसा गोल गळा, चौकोनी गळा, तेव्हा सुद्धा आपण जर कापड असं सरळ भागावर ठेवून घेतलं, त्यानंतर त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. आणि या ब्लाऊजचं ज्या पद्धतीने मी उलट करणार आहे आणि शिलाई मारणार आहे त्याच पद्धतीने नॉर्मल पद्धतीचा जो आपला गळा आहे तो सुद्धा आपण तयार करू शकतो. म्हणजे आपल्याला त्या गळ्याला सुद्धा गोठ किंवा गळ्याची जी पट्टी आहे ती लावण्याची गरज पडत नाही. ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला जर आपल्याला लेस लावायची असेल तर त्यावेळेला आपण नक्कीच अशा पद्धतीने गळा तयार करू शकतो. पण तुम्ही जर माझं पाहिलं तर मी ब्लाऊजचा जर वेगळा गळा तयार करते तर त्यावेळेला मी कॅनव्हास पेपरचाच वापर करत असते आणि नॉर्मल आकाराचे ज्या वेळेला गळे तयार करते त्यावेळेला एकतर गोठ किंवा गळ्याची जी पट्टी आहे तीच लावत असते. आपल्याला जर ब्लाऊजला फिनिशिंग हवी असेल तर तीच पद्धत बेस्ट आहे. पण आपल्याला जर एकदम कमीत कमी वेळेमध्ये blouse शिवायचं असेल तर आपण या पद्धतीचा सुद्धा वापर करू शकतो. साईडचं शिल्लक राहिलेलं कापड कट करून घेतल्यानंतर या शिलाईपर्यंत या ठिकाणी कात्रीने मी कट मारून घेतले पूर्ण गळ्यावरती. आणि आता हा जो गळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने उलट करून घ्यायचा आहे. गळ्याचे हे जे कॉर्नर आहे ते अगदी व्यवस्थित उलट करून घ्यायचे आहेत. पण बाकीचा गळा उलट करताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, फक्त या ठिकाणीच थोडंसं कापड व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गळ्याला सर्व बाजूंनी या ठिकाणी आपल्याला शिलाई मारायची आहे. या ठिकाणी आपण नॉर्मल गळ्याचा आकार जरी घेतलेला असेल किंवा गळ्याचा आकार आपण वेगळा जरी घेतला असेल तरी याच पद्धतीने ते जोडून घ्यायचं आहे आणि उलट केल्यानंतर अशा पद्धतीने शिलाई त्यावर मारायची आहे. शिलाई मारत असताना ते जे कापड आहे ते पहिले व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, त्यावरून थोडासा हात फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच त्यावर शिलाई मारायची आहे. तुम्ही जर डायरेक्टच यावर शिलाई मारायला गेलात तर गळ्याचा जो आकार आहे तो वेगळाच तयार होऊ शकतो, म्हणून व्यवस्थित अगदी हळूहळू यावर मी या ठिकाणी शिलाई मारते. गळ्याचे हे जे कॉर्नर आहेत दोन्ही, हे मी बंद सुद्धा ठेवू शकले असते, पण या ठिकाणी कस्टमरच्या आवडीनुसार मी नंतर बटन लावून घेणार आहे. सर्व बाजूंनी याला शिलाई मारून झाल्यानंतर खालच्या बाजूने टक्स द्यायचे आहेत आणि खालच्या बाजूला कमरेची पट्टी लावायची आहे, म्हणजे ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे तो पूर्णपणे तयार होईल. जसं मी मागचा भाग तयार करून घेतला आहे त्याच पद्धतीने रेग्युलर पद्धतीने पुढचा भागसुद्धा तयार करून घेतलेला आहे.
गळ्याला पट्टीसुद्धा लावलेली आहे. आता या पुढच्या भागावर आपण जो मागचा भाग तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे. आता ही मागच्या भागाची आणि पुढच्या भागाची जी शोल्डर पट्टी आहे इथे तुम्हाला दिसतच असेल ती एकदम सारखीच आहे आणि त्याचं कटिंगसुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे मी कसं केलं आहे ते. मागच्या आणि पुढच्या भागाचं शोल्डर जरी आपण मोठं घेतलेलं असेल किंवा कमी जास्त घेतलेलं असेल पण त्याची शोल्डर पट्टी घेत असताना मात्र आपण ती सारख्याच मापावर घेतलेली होती, त्यामुळे आपण जेव्हा दोन्ही भागाचं शोल्डर जोडत असतो त्यावेळेला कोणतीच अडचण येत नाही. तुमच्याकडून जर एखाद्या वेळेला तसं झालंच की दोन्ही पट्ट्या ज्या आहेत त्या सारख्या नाही येते, एक पट्टी छोटी आणि एक पट्टी मोठी आहे असं जर झालंच तरीसुद्धा जी मोठी पट्टी आहे ती थोडीशी कट करून घ्यायची, दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे. पण हे जोडताना दोन्ही शोल्डर पट्ट्या सारख्या असणं हे महत्त्वाचं आहे. आता हे झालं बोटनेक गळा असेल त्यावेळेला. आता आपण जेव्हा डीप गळा घेतो किंवा छोटा गळा घेतो त्यावेळेला सुद्धा मागच्या आणि पुढच्या भागाचं जे शोल्डर आहे ते कमी जास्त असतं. त्यावेळेला सुद्धा हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या मागच्या आणि पुढच्या भागाची जी शोल्डर पट्टी आपण घेतलेली आहे ती सारखीच असावी. आता बऱ्याच जणींना अजून हा सुद्धा प्रश्न पडतो की शोल्डर कमी जास्त घेतलेला आहे तर मग बाही लावताना प्रॉब्लेम येतो का? तर त्याचं असं उत्तर आहे की अजिबात नाही. फक्त बाही लावण्याच्या पूर्वी आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, मुंड्याच्या खालचा हा जो फिटिंगचा भाग आहे तो असा एकावर एक मी पहिले व्यवस्थित ठेवून घेतला. त्यानंतर जो शिल्लकचा भाग आहे त्या ठिकाणी मी मार्किंग करून घेतलं आणि त्याची जी फिटिंगकडची बाजू आहे त्याला तिथल्या तिथे असा थोडासा गोलाकार द्यायचा आहे. मागचा जो भाग होता तो छोटा होता आणि पुढचा जो भाग आहे त्याची उंची थोडीशी जास्त आहे या ठिकाणची, म्हणून जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो या ठिकाणी मी अशा पद्धतीने कट करून घेते. आपण जेव्हा पेपर कटिंग केलं होतं त्यावेळेला आपला जो चार्ट आहे त्यानुसार आपण शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकलं होतं. आता हे दोन्ही भाग सारखे केल्यानंतर आपल्याला याला बाही लावायची आहे. या ठिकाणी ही मी फुग्याची बाही तयार केलेली आहे. बाहीचा जो सेंटर आहे त्यावर पहिले मी मार्क करून घेते आणि त्यानंतर बाहीचा जो सेंटर आहे तो सेंटर शोल्डरवर ठेवून ती जोडून घेणार आहे. आता या ठिकाणी तुमची बाही जरी साधी असेल, ती उंचीला कमी असेल किंवा जास्त असेल, याच पद्धतीने बाहीच्या सेंटरवर मार्क करून घ्यायचं, बाहीचा सेंटर शोल्डरवर ठेवायचा आणि त्यानंतर बाही जोडायला घ्यायची. तर इतकं सोपं आहे या ब्लाऊजला बाही जोडणं सुद्धा. बोटनेकचं blouse शिवल्यानंतर बऱ्याच जणांना पहिला प्रॉब्लेम हा येत असतो की पाठीमागच्या बाजूने गळा ओढल्यासारखा वाटणे. पण आपण ज्या वेळेला शोल्डर जास्त घेत असतो म्हणजेच गळा रुंदी जास्त घेत असतो मागच्या भागाची, त्यावेळेला हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो.
गळा छोटा असला आणि शोल्डर आपण जास्त घेतलं ते blouse जे आहे ते कम्फर्टेबल होतं. आता अजून एक दुसरा येणारा प्रॉब्लेम म्हणजे काखेमध्ये आपला जो फिटिंगचा भाग असतो त्या ठिकाणी टोचल्यासारखं होणं किंवा खूप ओढल्यासारखं होणं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे, आपण नॉर्मल जो मुंढा घेत असतो त्या मुंढ्याच्या उंचीपेक्षा आपल्याला अर्धा इंचाने मुंढा हा जास्त घ्यायचा आहे. मी तुम्हाला चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये आपण ते अर्धा इंचाने वाढवून घेतलेलं आहे. तुम्ही जर चार्टनुसार शिवून सुद्धा तुम्हाला जर तो प्रॉब्लेम येत असेल तर मुंढ्याची जी उंची आहे ती अजून तुम्ही अर्धा इंचाने वाढवून घेतली तरी सुद्धा चालेल. दोन्ही बाजूकडच्या ज्या बाह्या आहेत त्या मी जोडून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. फायनल फिटिंग करत असताना आपण जसं रेग्युलर ब्लाऊजची फिटिंग करत असतो त्याच पद्धतीने इथे फिटिंग करायची आहे. फिटिंग करत असताना तुम्हाला एकच अडचण इथे येऊ शकते, ती म्हणजे मुंढ्याजवळ मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो कमी जास्त होणं. पण आपण बाही जोडण्याच्या पूर्वीच पुढचा आणि मागचा जो भाग होता तो पहिले सारखा करून घेतला होता आणि त्यानंतरच बाही जोडलेली आहे. आणि बाहीचं सुद्धा कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला तर माहितीच आहे, पण बाहीचा आकार देत असताना थोडीशी फिटिंगकडची बाजू सोडून देतो आणि त्यानंतर बाहीला आकार द्यायला सुरुवात करतो. या दोन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवून केल्या तर आपलं जे ब्लाऊजची फिटिंग आहे ती परफेक्ट होते. मुंड्याचा जो भाग आहे त्या ठिकाणी वर खाली होत नाही, ते सारखंच तयार होतं. बऱ्याच जणींचं अजून एक म्हणणं असतं की ताई आमची जी फिटिंगची शिलाई आहे ना ती सरळ येत नाही. तर त्यासाठी काय करायचंय, फिटिंग करण्याच्या अगोदर मागचा आणि पुढचा जो भाग आहे कमरेचा तो मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन राहील एवढं शिलाई मार्जिन ठेवायचं आणि बाकी जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा. म्हणजे बघा कमरेजवळ 1.5 इंच शिलाई मार्जिन राहील, छातीजवळ सुद्धा आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे आणि दंडघेरामध्ये सुद्धा आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आपलं शिलाई मार्जिन जर सर्व भागांमध्ये सारखं असेल तर शिलाई तर सरळ येणारच आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं blouse शिवलं ना, मग ते Katori Blouse असू दे, princess cut blouse असू दे किंवा बोटनेकचं blouse असू दे, सर्वच प्रकारच्या ब्लाऊजसाठी ह्या ज्या टिप्स मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहे त्या लागू होतात. साईडने मी ओव्हरलॉक करून घेणार आहे याला, म्हणून ही जी साईड आहे कडेची ती मी फोल्ड केलेली नाही आहे. तुम्हाला जर ती फोल्ड करून कसं फिटिंग करायचं हे जर पाहायचं असेल तर माझे जे जुने व्हिडिओ आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये फिटिंगची कडेकडची जी बाजू आहे ती फोल्ड करून फिटिंग कशी करायची ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. आता कंबर घेर मी मोजून घेतलेला आहे. कंबर घेर थोडासा जास्त आहे म्हणून मार्किंग करून घेते आणि त्यानंतर फायनल फिटिंग करणार आहे. blouse शिवणं ही अतिशय सोपी गोष्ट आहे, मग ते कोणत्याही प्रकारचं असलं तरीही ते सोपंच आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी जर आपल्या व्यवस्थित लक्षात आल्या ना, कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अवघड नाही आहे.
आणि आपली जेवढी जास्त प्रॅक्टिस होईल ना तेवढंच आपल्या कामामधली जी फिनिशिंग आहे ती सुद्धा चांगली होणार आहे. माझ्या व्हिडिओमधून मी कमीत कमी वेळामध्ये किती जास्तीत जास्त तुम्हाला देता येईल याचाच प्रयत्न करत असते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा आणि कमेंट करून सुद्धा मला सांगत चला. प्रत्येक व्हिडिओ बनवत असताना माझ्यासमोर एकच उद्देश असतो की या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. म्हणून चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. गळ्याला लेस लावून घेतलेली आहे आणि वरच्या बाजूला मी लूप आणि बटनसुद्धा लावलेला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.